मी Jayashree Jadhav J J Food and Vlogsमध्ये तुमचं स्वागत करत आहे. मी घेतलेली आहे अशी कोथिंबीर, याच्यामध्ये टाकत आहे मी हिरव्या मिरच्या धुवून घेतलेल्या आहेत. याच्यामध्ये टाकते मी जिरे. आज मी आषाढ महिन्यातील तुम्हाला एक पदार्थ दाखवणार आहे पारंपरिक पद्धतीचा, जी की माझी आई आणि सासूबाई दोघीही करायच्या, दामट्या आणि कुंडोळे. आमच्याकडं आषाढ महिन्यात बघा दामट्या, कोंडोळे, कापण्या आणि काय म्हणतात त्याला कोरके असे पदार्थ असायचे. तिळाच्या, गुळाच्या किंवा शेंगदाण्याच्या पोळ्या. थोडंसं लसण वाढताच घेते मी, कसं टेस्ट आणि खमंगपणा वाढतो आणि शरीराला पण चांगला असतो लसण. हे बघा, मी या वाटीनं 4 वाट्या घेतलेलं आहे ज्वारीचं पीठ आणि या वाटीनं मी 1 वाटी घ्यायला लागलेली आहे गव्हाचं पीठ. याच वाटीनं मी हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घ्यायलेलं आहे 1 वाटी. या बघा, आता काय करायचं याच्यामध्ये, तर बघा आपल्याला आवडतात तसे चांगले मी एक अर्धी वाटी तरी तीळ घालायला लागलेले आहे. 1 वाटी चिरलेली कोथिंबीर घालायली आहे. पोटात किती जाणार आहे आपण, हे चांगलं नसतं ते चांगलं नसतं. आपण 4 पुऱ्या खाऊ, 4 ते 5. आपल्या वाटणीला किती लसण बिसन बाकीचं काय जाणार आहे, त्याच्यामुळं टाकायचं व्यवस्थित. बघा हिंग टाकत आहे मी, माझं सगळं अंदाज असतं बघा. आणि आता हे जे कुटलेलं आहे ते टाकणार आहे मी. हिरवी मिरची, जिरे आणि लसूण कुटलेलं आहे मी. याच्यात टाकणार आहे मी हळद. हे बघा, मी अर्धा चमच हळद टाकलेली आहे. आणि तुम्हाला आवडत असेल तर लाल तिखट तुम्ही वापरू शकता. माझी मिरची तिखट आहे त्याच्यामुळे मी नाही वापरणार. बघा, चवीनुसार मीठ टाकायले मी अंदाज, तुम्ही टेस्ट करून पण टाकू शकता. आणि याच्यात मी 2 पळ्या मी असंच तेल टाकायले, चांगल्या खुसखुशीत होतात. आणि मस्त मी 2 चमचे हे तेल टाकून घेतलेलं आहे. आता मी हे पीठ टिंबून घेत आहे. आपण थोडंसं पीठ घेतलं आहे कुंडोळे करायला, हातावर पण केले तरी चालतात आणि तुम्हाला जसे येतील तसे करा. हे बघा, हे बघा, हे असे पहिलं टोक, हे बघा असे तुकडे करून घ्या. वाटल्यास जाड पातळ, तुमच्यात म्हातारे माणसं असेल तर जाड ठेवा, कडक आवडत असेल तर कडक करा. हे बघा, एकसारखे करून घ्या थोडे, जरा बरे दिसतात दिसायला पण. हे बघा, मला हातावर पण करून दाखवते. हे बघा, जास्त जाडीचं घ्यायचं नाही, थोडंच घ्यायचं, नाही तर मग ते कच्चं राहण्याची शक्यता आहे. आता हे बघा, हे म्हणायचे कुंडोळे आणि चपट्या आणि दामटे जे म्हणतात ना आम्ही, ते बघा हातावरच करतो त्याला. ह्याला म्हणायचे चपट्या दामटे, आम्ही ह्याला दामटेच म्हणतो. हातावरच करून बारीक करायचं. थोडेसे याला तीळ लावायचे वाटल्यास. हे बघा, असे पण करतात. तीळ घे बघा, एक गोळा घ्यायचा, हा असा बुडवायचा. हे बघा, तुम्हाला वाटत असेल तर हे बघा असं करायचं आणि हे बघा हे असं काढायचं. तुम्हाला कसे सोपे वाटतात ना तसे करा, कसेही करा. तुम्हाला नाही वाटलं तर एखादी चपाती लाटा, छोट्या ह्यानं त्याला हे करा, मध्ये हे करा, ते पण चालतंय. छोट्या टोपण घ्या भरणीचं किंवा छोटं दामट्या आहे बघा, ते समोरच आहे आईस्क्रीमचं टोपण समजा. हे बघा, यानं केलं तरी चालते चपाती लाटून. हां, हे बघा तेल तापलं एखादी आपण बघून घेऊ. छोटा गळा सोडला, पटकन आलं बघा तेल तापलेलं आहे आपलं. थोडं मोठं राहू द्यायचं तेल. बघा मी आता आधी कुंडोळे टाकत आहे. तुमच्या सवयीनुसार बघा, तुम्हाला जर फारच भीती वाटत असली तर असं टाका. नवीन पण असतात ना, पळवून घेताल, पुन्हा म्हणताल मी सांगितलं, असं काहीच नाही बरं. दाखवून हे बघा, तेलात टाकलं की बाजूला होतं हे बघा. आणि मग थोडा कमी गॅस करून तळा. थोडा तळून घेऊ हे. हे बघा, छान आपल्याला कळतच आहे. हे बघा, हे टाकू आता आपण याला दामटे चिमट्या, नवीन नाव द्या तुम्ही. चारच पुऱ्या टाकले मी, कढई छोटी आहे माझी. हे बघा, असे तीळ टाकायचे कुंडोळ्याला पण. बघा, आमच्याकडे आवडतात म्हणून आम्ही असं तीळ लावून पण. आणि हे बघा, हे असं केल्यानंतर असे कुंडळे म्हणजे याच्यावर तीळ दिसतात सगळे, खायला पण छान वाटते. हे बघा आपले कुंडळे कसे सुंदर झाले बघा, गरमच आहे, कसं वेच पडले बघा, पूर्ण खुसखुस आणि सुंदर कडं असे वेज पडलेले आहेत कुंडळ्याला. आणि हे बघा, आणि ह्या जाडच असतात बरं, जरा तुम्हाला आवडत असेल तर पातळ करा. तयार आपला नंबर खुसखुशीत कडक मऊ अशा बघा. मी तीळ लावले, जरा दाबून लावा बरं का, नाहीतर अंगावर उडून येतील. नाहीतर तुम्ही तीळ लावू नका, मध्येच घाला. मला सवय लागली आहे, मला सवय लागली आहे बघा तुम्ही. आणि हे बघा कुंडोळ्याला सुद्धा असं वळताना थोडं ते हे लावून एकदम छान. मी गोड पदार्थाला खसखस लावते आणि याला तीळ लावते. एकदम सुंदर खसखशीत मस्त करून बघा, खाऊन बघा आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तुमच्या मित्रमैत्रिणींना पाहुण्यांना पाठवा. काळजी घेऊन तळायचे हे तळणीचे प्रकार. तीळ असा आदर राहिले ना तर अंगावर येतात, उडतात, त्याच्यामुळं काळजी घेऊन करा.